मित्रांनो, लाडकी बहीण eKYC site बंद आहे. साईट जी आहे मित्रांनो, चालत नाही. साईटवर जर तुम्ही OTP पाठवला, OTP येत आहे, पण मात्र जे OTP आहे ते व्हेरीफाय होत नाही. OTP fail म्हणून ऑप्शन येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल की साईट का बंद आहे, साईट बंद असण्याचे कारण काय आहे? तर मित्रांनो, साईट बंद असण्याचे मुख्य दोन कारण होऊ शकतात. सर्वात प्रथम कारण म्हणजेच जी साईट आहे त्या साईटवर अत्यंत मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे मित्रांनो. त्या ट्रॅफिक असल्यामुळे जी साईट आहे मित्रांनो ती चालत नाही आहे आणि OTP जे आहे, तुमचं जे OTP आहे ते व्हेरीफाय होत नाही. आणि दुसरं जे मेन कारण होऊ शकतं मित्रांनो ते म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींना वडील नाही, ज्या लाडक्या बहिणींना पती नाही, अशा बहिणींची eKYC जी आहे मित्रांनो ती अद्यापही पेंडिंग आहे. अशा बहिणी eKYC जी प्रक्रिया आहे ती eKYC प्रक्रिया पूर्ण नाही करू शकत आहे. तर अशा बहिणींसाठी जे नवीन ऑप्शन आहे ती किंवा वडील नसेल तर काय करायचे ते ऑप्शनसुद्धा येऊ शकते मित्रांनो. त्यासाठी सुद्धा ही वेबसाईट जी आहे ती बंद होऊ शकते आणि या वेबसाईटमध्ये जे ऑप्शन आहे नवीन ते ॲड करण्यात येऊ शकते.